एके दिवशी सायंकाळी 2 वाजता एक माणूस अंगावरती जनावराचं मेलेलं धड घेऊन आला आणि तो पहारेकऱ्यांना म्हणतोय, मला मासाहेब जिजाऊंना भेटायचं आहे. अरे पहारेकरी म्हणाले, काय काम काढलंस एवढ्या रात्री? नाही, जिजाऊंना मला भेटायचं आहे. अरे रात्रीच्या 2 वाजलेत, सकाळी ये, सकाळी आल्यावरती तुला जिजाऊंची भेट घालून देतो. नाही नाही नाही, मला आत्ताच जिजाऊंना भेटायचं आहे. हा सगळा गलबला आतून जिजाऊ ऐकत होत्या आणि जिजाऊ निमूटपणे बाहेर आल्या. ते पोरग तार करणं पुढे झालं. त्या पोरानं ते आणलेलं जनावराचं धड मासाहेब जिजाऊंना दाखवलं आणि जिजाऊंनी म्हणालं, अहो साहेब, तुम्ही सांगितलं होतं ना, जो कोणी जनावराचं शेपटी कापून येईल त्याला तुम्ही सोन्याचं खडं देणार. आऊसाहेब, ह्या काय जनावर आणलंच नव. आऊसाहेब म्हणाल्या, अरे लेक्या, मी नुसती शेपटी कापून आणून दिला असतास तरी मी तुला सोन्याचं खडं दिलं असतं.